आज रिव्ह्यू केला असेल?
आता तुम्ही जर आत्ता आले असेल माझ्यासमोर येतात दिवसा. आता काय बोलायचं?
डायरेक्ट करावं लागेल.
नाही, बातमी येते अशी चालू आहे का आमदारांना, आमदारांच्या आदेशला केरा टोक, प्रशासन नेमकी कोणाचं ऐकू राहिलं काय माहिती नाही.
पण तरी आपण स्ट्रिक्ट
तुमची कारवाई करा, कोणी असो. तुम्ही कारवाई कमी करायला कमी पडताय म्हणून हे सगळे विषय राहिले. ठीक आहे, मी काय म्हणत नाही 24 तास तुम्ही राखता, पण ते यावेळेस तुम्हाला कोणी, आता उदाहरण सांगतो, आमच्या ऑफिसमधला माणूस आहे, शिंगणापूर रोडला वाळूची गाडी उभी होती, त्यांनी फोटो काढून टाकला का वाळूची गाडी उभी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील वाहणाऱ्या गोदावरी नदीपात्रात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या अवैध वाळू उपसा व वाहतुकीमुळे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत असून शासनाच्या महसुलाचेही नुकसान होत आहे. या गंभीर प्रकाराकडे लक्ष वेधत आमदार आशुतोष काळे यांनी अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्याकडे थेट वाळू तस्करांविरोधात तात्काळ व कठोर कारवाई करण्याची ठाम मागणी केली आहे. मागील आठवड्यात आमदार काळे यांनी प्रांत अधिकारी व तहसीलदार यांच्यासोबत बैठक घेऊन अवैध वाळू तस्करीवर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. मात्र त्यानंतर अपेक्षित ठोस कारवाई न झाल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली. बुधवारी जिल्हाधिकारी पंकज आशिया कोपरगाव दौऱ्यावर आले असता आमदार काळे यांनी त्यांच्यासमोर हा मुद्दा उपस्थित केला. यावेळी आमदार काळे यांनी सांगितले की अवैध वाळू उपसामुळे नदीपात्राची मोठ्या प्रमाणावर हानी होत असून कोपरगाव शहर व तालुक्यातील रस्ते अवजड वाहनांमुळे खराब होत आहेत. त्यामुळे महसूल, पोलीस व संबंधित विभागांनी संयुक्त कारवाई करून वाळू तस्करी पूर्णपणे बंद करावी अशी मागणी त्यांनी केली. तसेच कोपरगाव शहरातील प्रस्तावित व्यापारी संकुलाबाबतही त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. शासनाच्या मालकीच्या जमिनीवरही अनेक करार संपुष्टात आले असून नवीन नियमांनुसार करार करून विकास कामांना गती देण्याची आवश्यकता असल्याचे त्यांनी नमूद केले. दरम्यान जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी कोपरगाव तहसील कार्यालयात विविध विभागाची आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी ग्रामीण रुग्णालयास भेट देऊन आरोग्य सुविधांची पाहणी केली. तसेच नगर परिषदेच्या नूतन इमारती शेजारी सुरू असलेल्या व्यापारी संकुलाच्या जागेचीही पाहणी केली. या दौऱ्यादरम्यान आमदार आशुतोष काळे यांनी विविध स्थानिक प्रश्न जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडले. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार काळेच्या ठाम भूमिकेमुळे वाळू तस्करांविरोधात लवकरच ठोस कारवाई होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
काही नाही, आज कलेक्टर साहेबांची नियमित त्यांची बैठक होती. त्या निमित्ताने आपले जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, जे काही विविध कामं आपण मंजूर करून आणले राज्य शासनाच्या माध्यमातून, तर याला जे काही जमीन शासनाची आहे तर त्याचा जो काही करार नगरपालिकेशी होऊन तो करार संपुष्टात आलेला आहे आणि नवीन करार करण्याचे जे काही नियम आहे त्यानुसार जिल्हाधिकारी साहेबांकडे ते प्रस्ताव आपण सादर केलेले आहे. आणि बरंच त्याच्यामध्ये त्रुटी काढल्या जाते किंवा बरंच त्याला विलंब होतोय आणि त्या कारणाने हे जे काही विकास कामं आपण मंजूर करून आणलेले आहे किंवा जो निधी मंजूर करून आणलेला आहे ते कामं त्या ठिकाणी व्हायला अडचण होते. त्याचे सगळे प्लॅन, एस्टिमेट सगळं त्या ठिकाणी तयार आहे, फक्त जमिनीचा विषय त्या ठिकाणी अनेक ठिकाणचा प्रलंबित असल्या कारणाने त्यांना या सगळ्या गोष्टी दाखवल्या आणि त्यांनाही ते त्या ठिकाणी जाणवलं का हे प्रस्ताव आपण लवकरात लवकर केले पाहिजे, कारण शेवटी समाजाच्या उपयोगाच्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करतोय. पलीकडे जसं इथे शॉपिंग कॉम्प्लेक्स चालू आहे, पलीकडे पण आपण शॉपिंग कॉम्प्लेक्स साठी निधी दिलेला आहे. तसंच आपल्याला भगवान एकलव्याचं स्मारकही त्या ठिकाणी कोपऱ्यावर करायचे आणि आपल्या जे काही महिलांसाठी शौचालय ही फार मोठी मागणी आहे, तर आपण 30 लाख रुपये त्या शौचालयासाठी पण दिले, ती या सगळ्या जमिनीमध्ये येते. आपल्या याचं खुले नाट्यगृहासाठी आपण निधी मंजूर केलेला आहे, त्याचाही जागेचा विषय आहे. ते असे विविध विषय, बरेच अजून सगळे विषय आहे. तर हे सगळे मंजूर असून या सगळ्या लीज अभावी, लीज आपल्याला एक्सटेंड करण्याच्या अभावी त्या ठिकाणी ते कामं होत नाही. तर हे लवकरात लवकर करण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी कलेक्टर साहेबांना दाखवल्या, ते कागदपत्र दिले, ते प्रस्ताव दिले आणि त्यांच्याकडनं तीच अपेक्षा केली का लवकरात लवकर हे होईल. तसेच आपल्या वाळूचा मी आता येतानाच डंपर बघितला, म्हटलं आता जर तुम्ही इथल्याऐवजी तिकडे रस्त्यावर आले असते तुम्हाला लगेच लक्षात आलं सगळं काय कशासाठी मी एवढं बोलतोय, का रस्ते एवढे मी केलेले हे काय वाळू वाहण्यासाठी नाही केलेले. शेवटी वाळू ठीक आहे, वाळू शासनाचा जो काही मालमत्ता आहे पण त्याच्यावर कंट्रोल ठेवणं त्यांची जबाबदारी. इथं बाकीचेच आमचे लोक आम्ही सर्व त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि याच्यामुळे गुन्हेगारी आणि अवैध धंदे सगळे त्याच्यासाठी त्याच्यामुळे वाढताय. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून वाळूवर पण त्यांनी कंट्रोल आणावा आणि वारंवार हे सांगून सुद्धा ते होत नाही, तर काहीतरी वेगळा उपाय किंवा वेगळा कारवाईचा बंडा त्यांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्याबद्दल त्यांनी आश्वासित केलेलं आहे, बघूया काय होतंय. पोलिसांचाही आता खरं म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये जी काही दुःखद घटना झाली त्याच्यावर पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी वेगळ्या याच्यामध्ये होती, तेव्हा मी पण आता त्या याच्यातून सर्वच बाहेर पडलेले आहेत, ठीक आहे. तर त्या गोष्टीमध्ये सर्वांनी डिपार्टमेंट असेल म्हणजे महसूल असेल, पोलीस असेल, जे जे डिपार्टमेंट आहे त्यांनी सर्वांनी जातीने लक्ष घालून याच्यात कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे.
आता तहसील कार्यालयामध्ये नुकतंच जे आहे तर अँटी करप्शनची कारवाई झालेली आहे, परंतु आपण जर बघितलं तर भ्रष्टाचाराच्या अनेक घटना ज्या आहेत त्या समोर येत आहेत.
ते अजून मी मीटिंगमध्ये ते सांगितलं का काही महसूलचे आणि पोलीसचे लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळं या सर्व गोष्टींवर कारवाई होत नाही. तर आता कारवाई झालेली ती तर ती कशा कारणाने झाली माहीत नाही, म्हणजे लाच कशाची होती ते मला कल्पना नाही, पण या वाळूच्या याच्यामध्ये हे सगळे लोक असल्यामुळं त्याच्यामध्ये कारवाई होण्यासाठी एक वेगळी टीम, वेगळे लोक तिथे आणले पाहिजे आणि त्यांनी त्या ठिकाणी ते सगळी कारवाई केली असं मला वाटतंय.
त्या ठिकाणी घेण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये जे पण केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे फ्लॅगशिप प्रोग्राम्स आहेत, तसेच जिल्हा पातळीवरचे कार्यक्रम आणि तालुक्याचे जे स्पेसिफिक काही इश्यूज असतील ते सर्व आपण या ठिकाणी डिस्कस केले. सर्व डिपार्टमेंटच्या जे योजनाची अडीअडचणी आहे त्याच्याबद्दल काय सोल्युशन काढता येईल त्याच्यावर सर्व डिपार्टमेंटची सूचना पण दिली आहे. आणि कोपरगाव तालुक्यामध्ये जेवढे पण शासकीय प्रोग्राम आहे किंवा शासकीय योजना आहे त्याच्या व्यवस्थितपणे लोकांपर्यंत फायदा पोहोचला पाहिजे यासाठी सर्व लोकांना सूचना दिलेली आहे.
अवैधरित्या वाळू उपसा सुरू आहे, त्यावरती काही ठोस निर्णय?
त्याच्याबद्दल आज महसूल आणि पोलीस दोघे डिपार्टमेंटसोबत डिटेलमध्ये चर्चा करण्यात आली आहे. ज्या ज्या ठिकाणी वाळूची कंप्लेन आहे त्या ठिकाणी आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन असतील ते पण घेणार आहोत आणि याच्याबद्दल दोघे डिपार्टमेंट्स सोबत पत्रक तयार करून व्यवस्थितपणे कारवाई याची सूचना दोघे डिपार्टमेंटला दिली आहे.
करप्शनबद्दल आपण तुमची भूमिका काय घेणार?
करप्शनमध्ये असं आहे की याच्यामध्ये की आमच्याकडून तर शासनाचे ऍक्टच आहे की कोणतेही असं माणसाने केलं नाही पाहिजे. मी नागरिकांना सुद्धा अपील करतो की कोणी जर असं करप्शनची कंप्लेन असेल तर तुम्ही ACB कडे तक्रार करा आणि असं माणसांना तुम्ही कैद करून घ्या. आणि इन केस काही कामामध्ये दिरंगाई होत असेल तर जे सिनियर ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडे पण ते अप्रोच होऊ शकतात, इन्क्लुडिंग तहसीलदार, तालुका कलेक्टर ऑफिसर सुद्धा ते कंप्लेंट करू शकतात.
Thank you.